माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब म्हणजेच मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया, आलिया आघात निवाराया. टाळ्यांच्या जोरदार गजरात आमंत्रित करूया सन्माननीय श्री अनिलजी देशमुख साहेब.
आजच्या या आजच्या या अत्यंत प्रचंड अशा सभेला उपस्थित आदरणीय sharad pawar साहेब, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय digvijay Singhji, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते माननीय संजयजी राऊत, त्याचबरोबर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील, बाकी मंचावर असलेली सर्व काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, समाजवादी पक्ष या सर्व पक्षाची आमची सर्व सन्माननीय खासदार आणि आमदार मंडळी आणि सर्व त्यांचे सर्व सहकारी, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या महिला भगिनी, तरुण मित्र, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आमदार रोहित पवार यांनी जी आठशे किलोमीटरची पदयात्रा करून आज ते नागपूरमध्ये आले, त्यांच्या सांगत्या समारोहासाठी या ठिकाणी आपण सर्व इथे जमलेलो आहोत. आणि या ठिकाणी आदरणीय पवार साहेब इथे उपस्थित आहेत. इथे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत सांगितलं रोहितने, काल sharad pawar साहेब कांद्याच्या प्रश्नासाठी नाशिकला होते आणि आज आज कापूस, सोयाबीन, संत्रा, धान या सर्व पिकासाठी आज sharad pawar साहेब नागपूरला आपल्या समोर इथे उभे आहेत. कारण की आपल्या सर्वांना या झोपलेल्या सरकारला जागा करायचं आहे. परवाच्या दिवशी जेव्हा अधिवेशन चालू झालं, आम्ही सरकारला विनंती केली की आम्हाला कापसाच्या बाबतीत बोलायचं आहे, धानाच्या बाबतीत बोलायचं आहे, कांद्याच्या बाबतीत बोलायचं आहे, सोयाबीनच्या बाबतीत बोलायचं आहे. पण अधिवेशनामध्ये आम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या आमदाराला आणि आमच्या सहयोगी आमदाराला या सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बोलू दिलं नाही. आम्ही अनेकदा विनंती केली आम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे अधिवेशनामध्ये, पण त्यांनी मांडू दिले नाही. शेवटी आम्ही सर्व मित्र पक्षाच्या सर्व आमदारांनी सभात्याग केला आणि त्यांना सांगितलं, उद्या जर अधिवेशनात आम्हाला जर प्रश्न तुम्ही मांडू दिले नाही तर आम्ही अधिवेशन चालू देणार नाही. तेव्हा काल आम्ही दिलेल्या धमकीमुळे काल शेवटी अधिवेशनामध्ये आम्हाला शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बोलता आलं, कारण की शेतकऱ्यांचे प्रश्न काढले की हे सरकार घाबरते, कारण की त्यांना माहित आहे की आपण या विदर्भ मराठवाड्यातील या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपण त्यांना भाव देऊ शकलो नाही. मला आधी आठवतो जेव्हा आमचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं दोन अडीच वर्षापूर्वी, त्यावेळेस याच विदर्भामध्ये याच मराठवाड्यामध्ये तेरा हजार साडे तेरा हजार चौदा हजार रुपयापर्यंत कापसाला भाव मिळाला होता. मिळाला होता की नाही? मागच्या वर्षी कापसाला भाव मिळाला नाही, कारण की या सरकारने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने परदेशातनं कापूस आयात केला म्हणून भाव मिळाला नाही. ज्या पद्धतीनं कापसाची निर्यात व्हायला पाहिजे ती निर्यात झाली नाही म्हणून कापसाला भाव मिळाला नाही. आणि या वर्षी तर मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा कापूस उत्पादक शेतकऱ्याची वाईट परिस्थिती आहे. सहा हजार आठशे सहा हजार सातशे रुपये भाव आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळतो आहे. त्यासाठी त्या निमित्तानं आपल्याला आवाज उठवायचा आहे. सोयाबीनला भाव नाही. जो संत्रा आपल्या भागात मोठ्या प्रमाणात होतो तो संत्रा बांगलादेशला जातो, तिथे निर्यात कर लावला, त्याच्यामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना भाव नाही, धानाला बोनस नाही. अशा पद्धतीने संपूर्ण सरकार आहे. मी एकाच गोष्टीची आपल्याला आठवण करून देतो. दहा वर्षापूर्वी आज जे देवेंद्र फडणवीस आहेत, आता उपमुख्यमंत्री आहेत, दोन दोन हजार तेराला ते विरोधी पक्ष नेते होते. त्यावेळेस या देवेंद्र फडणवीसांनी आणि त्याच त्यांच्या पक्षाचे आमदार पाशा पटेल यांनी शेतकरी दिंडी काढली होती दहा वर्षापूर्वी. गळ्यात टाळ बांधले आणि टाळ वाजवत वाजवत देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल म्हणत होते सरकारला. देवेंद्र फडणवीस म्हणत होते की आमच्या सोयाबीन उत्पादकाला तुम्ही सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव दिला पाहिजे, आमच्या कापसाला भाव दिला पाहिजे. हे देवेंद्र फडणवीस आणि पाशा पटेल दहा वर्षापूर्वी दिंडीत म्हणत होते, टाळ वाजवत म्हणत होते. पण ते देवेंद्र फडणवीस जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यांनी सोयाबीनला त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सहा हजार रुपये भाव त्यावेळेस दिला नाही. आज आमची मागणी आहे, आज आमची मागणी आहे की या सरकारने कापसाला चौदा हजार रुपये भाव दिला पाहिजे आणि सोयाबीनला आठ हजार रुपये भाव या सरकारने दिला पाहिजे. त्याच्याशिवाय आपला शेतकरी या अडचणीतून निघू शकणार नाही. त्याच्यामुळे या शेतकरी दिंडीमध्ये काय बोलले होते त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दोन मिनिटं दाखवतो. काय शेतकऱ्यांची या दिंडीमध्ये देवेंद्र फडणवीस काय बोलले होते, लाव रे तो व्हिडिओ जरा.
सहा हजार रुपये भाव मिळावा या मागणीसाठी लातूर ते औरंगाबाद पायी दिंडी. भाजपचे माजी आमदार आणि शेतकरी नेते पाशा पटेल यांनी सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळावा या मागणीसाठी लातूर ते औरंगाबाद पायी दिंडी काढली.
मला एका गोष्टीचा आनंद आहे की माझ्या पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष, माझ्या पक्षाच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष, माझ्या पक्षाचे सरचिटणीस, सगळा पक्ष सोयाबीनवाल्या शेतकऱ्याच्या पाठीशी थांबले. सोयाबीनवाल्याला यश मिळणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ही सुरुवात आहे.
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही शेतकरी दिंडी निघालेली आहे. आणि या शेतकरी दिंडीच्या माध्यमातून संपूर्ण मराठवाड्यामध्ये जागर, शेतकऱ्यांमध्ये जागर तयार करण्यात येणार आहे. आणि एक लाख शेतकऱ्यांच्या सह्यांचं निवेदन हे माननीय राजनाथ सिंगजी यांच्या हस्ते माननीय पंतप्रधानांना देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की जर शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहिले नाही तर शेतकरी हा तुमच्या विरोधात उभा राहायला तयार.
भाजपचे माजी आमदार आणि
ऐक ऐकलं का काय म्हणते देवेंद्रजी फडणवीस? आता विसरले, खुर्चीवर बसले तर विसरले आता. अशा पद्धतीनं शेतकऱ्याची फसवणूक करणारं हे सरकार आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार हे सरकार आहे. या पद्धतीनं त्यांनी खोटे आश्वासन दिले. फक्त हे सरकार फोडाफोडीचं राजकारण करते. पहिले शिवसेनेचे पन्नास आमदार फोडले. कसे फोडले पन्नास आमदार? पन्नास खोके, पन्नास खोके. त्यांनी समाधान झालं नाही तर मग आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते तिकडे नेले. ते कसे नेले? काय ईडी, अरे ईडी सीबीआय त्याच्या धाकानं गेले. त्यांनी सांगितलं की अनिल देशमुखला जसा त्रास झाला तसा आपल्याला व्हायला नाही पाहिजे म्हणून चला तिकडे. फक्त हे फोडाफोडीचं राजकारण त्या निमित्तानं हे करताय. एका वृत्तवाहिनीला देवेंद्र फडणवीस जेव्हा इंटरव्ह्यू देत होते ते काय म्हटलं होतं त्यांनी, ते जरा ऐका एक मिनिट जरा, लाव रे जरा दुसरा व्हिडिओ.
एनसीपीसी संघर्ष आम्हीच केलाय, आम्हीच करत संघर्ष केलेला नाही. एनसीपीसी संघर्ष आम्हीच केलाय, आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपद धर्म म्हणून.
नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही.
एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. संघर्ष केलेला नाही, एनसीपीसी संघर्ष आम्हीच केलाय, आम्हीच.
ऐकलं का? अरे खोटेपणाची काही लिमिट राहते का नाही? आता ते आमच्याच राष्ट्रवादीच्या लोकांना घेऊन गेले तिकडे काही लोकांना. ते अजित दादावर काय म्हणतात, लाव रे तिसरा व्हिडिओ, एक मिनिट जरा.
धर्माची आपद धर्म आणि शाश्वत धर्म सातत्यानं हे तुमच्या डबल स्टँडर्ड. आता तुम्ही दोन नावं घेताय धर्माची, आपद धर्म आणि शाश्वत धर्म सातत्यानं, हे तुमच्या डबल स्टँडर्डला तुम्ही गोंडस नाव दिलंय का? हा. आणि जर समजा उद्या, म्हणजे अशक्य कोडीतली गोष्ट आहे, समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे कुठले असतो, राष्ट्रवादीचे असो इतर कुठल्या पक्षाचे असो, प्रत्येक व्यक्तीवर त्या ठिकाणी कारवाई होईलच.
आता तुम्ही.
अजित दादा काय त्यांनी म्हटलं लावता चौथा आणि शेवटला व्हिडिओ लावा.
सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग. सिंचन घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
हे इतके खोटारडे लोक आहे, म्हणून त्यांच्या आश्वासनाला तुम्ही यांच्या बळी पडू नका, यांच्या भूलथापावर काही जाऊ नका. एकच सांगतो, दोन हजार चोवीस मध्ये जे काही आता खासदार निवडणूक आहे लोकसभेची आणि विधानसभेची आहे, या सर्व निवडणुकीमध्ये आपल्याला एकजुटीने राहायचं आहे. एकच सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा दोन हजार चोवीसची निवडणूक होईल तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेशिवाय या महाराष्ट्राला पर्याय नाही. शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये आपल्या युतीचं सरकार या ठिकाणी येणार आहे. आणि अशा वेळेस आपल्या या त्र्याऐंशी वर्षाच्या बापाच्या पाठीमागे राहून त्याला ताकद देण्याचं काम त्या निमित्तानं आपण करावं, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.